नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल संदर्भात शिक्षक भरतीबाबत एक प्रसिद्धी पत्रक आहे. दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजीचं हे प्रसिद्धी पत्रक आहे. या व्हिडिओमध्ये आपण याविषयी सविस्तर अशी माहिती जाणूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय आहे या प्रसिद्धी पत्रकामध्ये? सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हा कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेण्यासाठी दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीसची मुदत जिल्ह्यांना दिलेली होती. त्यानुसार जिल्ह्याकडून त्यांना आवश्यक माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे सैनिक कल्याण विभागाकडून पदे त्या त्या सामाजिक आरक्षणात रूपांतरित करण्यास नाहरकत पत्र देण्याबाबत सकारात्मक प्रस्ताव दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार मंत्रालयीन त्यांच्याशी संबंधित विभागाकडे सादर केला आहे. सदर प्रस्तावात त्वरेने मान्यता देण्याबाबत कार्यालयाकडूनही माननीय अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग यांना विनंती करण्यात आली आहे व त्याबाबत लवकर निर्णय अपेक्षित आहे. रूपांतरण यादी जाहीर करण्याच्या दृष्टीने संगणकीय तांत्रिक बाबीची तजवीज ठेवलेली आहे. एकंदरीत रूपांतरण यादी तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. काही मंडळी दिशाभूल करणारे संदेश समाज माध्यमावर प्रसारित करून अभियोग्यताधारकामध्ये निराशेचे वातावरण तयार करीत आहेत. त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करावे. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसिद्धी करण्यात येईल, याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने काही मंडळी समाजामध्ये दिशाभूल करण्याचं काम करत आहे. या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून अभियोग्यताधारकाने या सर्व न्यूजकडे दुर्लक्ष द्यावे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे आणि ही जी प्रोसेस आहे ती व्यवस्थितपणे चालू आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.